नमस्कार. आज 11 मे. आजचा दिवस मदर्स डे म्हणून साजरा केला जातो. तसं पाहिलं तर जिच्यामुळे आपण या सुंदर जगात आलो तिच्यासाठी कोणता एक दिवस असा असूच शकत नाही. आपला उभा जन्म तिच्यासाठी घालवला तरी तो कमीच पडेल. आई, आत्म्यातील ईश्वराचे दर्शन घडवणारी ती आपली आई. आपला पहिला गुरु ती आपली आई. आपला पहिला मार्गदर्शक तीही आईच. आणि आपले सर्व काही, घराला घरपण देणारी, नात्यांना नवा आकार देणारी, आपल्याला मूर्त स्वरूप आणणारी आणि आपल्यासाठी सर्वस्व वाहणारी अशी आपली आई. नमस्कार मंडळी, मी आपली अनघा माझ्या स्वरचित कवितांचा नजराणा काव्यधारा या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्व काव्यरसिकांचे मनापासून स्वागत करते. माझी आजची कविता आपणा सर्वांच्या मनाला भिडणारी आहे. चला तर मग जास्त वेळ न दवडता माझ्या आजच्या कवितेचा मनापासून आनंद घ्या आणि ही कविता प्रत्येक आईपर्यंत पोचवूया. त्यासाठी कवितेला सर्वत्र शेअर करा आणि हो, नेहमीप्रमाणेच आपले अभिप्रायही मला नक्की कळवा. आजच्या कवितेचे शीर्षक आहे मदर्स डे. चार मैत्रिणी एकत्र आल्या नि कान गोष्टी करू लागल्या. चार मैत्रिणी एकत्र आल्या नि कान गोष्टी करू लागल्या. तुझं कसं नि माझं असं यातच त्या रमून गेल्या. रागारागात एक म्हणाली, माझी सासू खडूस बाई. रागारागात एक म्हणाली, माझी सासू खडूस बाई. येता जाता मी बापडी बोलणी तिची रोजच खाई. तशी दुसरी सांगे माझ्या नंडेला तर कामच नाही. तशी दुसरी सांगे माझ्या नंडेला तर कामच नाही. माहेरी सारखं येण्याचं निमित्त ती रोजच पाही. माहेरी सारखंच येण्याचं निमित्त ती रोजच पाही. आता पाळी तिसरीची आली, माझी जाऊ तशी आहे बरी. आता पाळी तिसरीची आली, माझी जाऊ तशी आहे बरी. झालीच जर वरचढ मला, पाहून घेईन मी तिला खरी. चौथी मग हळूच म्हणाली, वहिनी माझी आहे गुणाची. चौथी मग हळूच म्हणाली, वहिनी माझी आहे गुणाची. कधी दादा तिची बाजू घेता, मस्तकी जाई आग तळपायाची.
आता गोष्ट आली आईची, सर्वांचीच ती असे मायेची. आता गोष्ट आली आईची, सर्वांचीच ती असे मायेची. माझीच आई सर्वात सरस, उणीव तिच्याच नाहीत कशाची. स्त्री जेव्हा आई असते, सूर्यासारखी अढळ असते. स्त्री जेव्हा आई असते, सूर्यासारखी अढळ असते. नभी सारे तारांगण होऊन अनेक नात्यात वावरत असते. म्हणूनच म्हणते प्रत्येकानं आईला सुख द्यायलाच हवं. म्हणूनच तर म्हणते प्रत्येकानं आईला सुख द्यायलाच हवं. सोबत इतर नात्यामधलं आई पण समजून घ्यायला हवं. सोबत इतर नात्यामधलं आई पण समजून घ्यायला हवं. बाईमधल्या आईपणाला जेव्हा सारे समजून घेतील, बाईमधल्या आईपणाला जेव्हा सारे समजून घेतील, प्रत्येक दिवस मदर्स डे खऱ्या अर्थाने साजरे होतील. बाईमधल्या आईपणाला जेव्हा सारे समजून घेतील, प्रत्येक दिवस मदर्स डे खऱ्या अर्थाने साजरे होतील, खऱ्या अर्थाने साजरे होतील. धन्यवाद.